संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या आदेशान्वये जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पन्हाळगडावर वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शेकडो निरंकारी भक्तांनी या उपक्रमात सहभाग घेतला. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं ऐतिहासिक पन्हाळगडावर दरवर्षी स्वच्छता अभियान राबवण्यात येतं. यावर्षी देखील फाउंडेशनच्या वतीनं स्वच्छता अभियान घेण्यात आलं. पन्हाळगडावरील अंबरखाना, तीन दरवाजा, पुसाटी बुरुज, राजदिंडी, पावनगड, तबक उद्यान, राजवाडा परिसर, शिवतीर्थ उद्यान, नेहरू उद्यान, संभाजी महाराज मंदिर परिसर, बाजीप्रभू पुतळा परिसर, ST stand, सज्जा कोठी या ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. नगरपालिकेच्या वतीनं कचरा आणि प्लास्टिक बाटल्या एकत्र करून 20 टन कचरा डेपोत जमा करण्यात आला. त्याचबरोबर सज्जा कोठी आणि MTDC परिसरात अमरला निरंकारी आणि अमित माने यांच्या उपस्थितीत देशी वृक्षांचं रोपण करण्यात आलं. दरम्यान लावलेल्या झाडांना ट्रीगार्ड बसवण्यात आले. यावेळी शहाजी पाटील, नगरपालिकेचे कर्मचारी, संत निरंकारी सेवादलचे स्वयंसेवक उपस्थित होते.